परवा दिवशी एक विद्यार्थी भेटला. त्याला म्हटलं, का रे इतक्यामध्ये तू असं जास्त तास करत नाहीस किंवा दिसत नाहीस महाविद्यालयात? तो म्हटला, सर मी बऱ्याच दिवसापासून डिप्रेशनमध्ये आहे. Depression तरुणाईच्या मागे लागलेला प्रचंड मोठा आजार. मला Depression या शब्दाचं ऐकूनच Depression येतं बरं. Depression, depression, depression. अहो परवा दिवशी मी एका ठिकाणाहून जात होतो. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत चहा घ्यायला आली. चहा पिणं माझा फार मोठा छंद आहे आणि तुम्हालाही सांगतो, चहा पिऊन Depression घालवता येतं बरं. आणि मी माझा चहा पितोय आणि ती व्यक्ती, सो दोघांच्या चेहऱ्यावर व्यवस्थित भाव, आणि ती व्यक्ती आली आणि त्याच्या पाठीवर हात मारून म्हणती, क्यों भाई? अरे क्यों भाई म्हणजे कॉन्फिडन्सचा विषय. आणि तो त्याला म्हणतो, तू डिप्रेशनमध्ये दिसतोय. त्याने हा शब्द उच्चारावा आणि पुढच्या माणसाचं तोंड पडावं. आता त्या पुढच्या माणसानं तरी म्हणावं ना मी व्यवस्थित आहे. ते म्हणते, हा कामाचं टेन्शन, खूप हे परेशानी आणि मी डिप्रेशनमध्ये. काय Depression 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 म्हणजे काय? काय अवस्था आहे? आम्ही जेव्हा लहान होतो किंवा आम्ही विद्यार्थी होतो त्या काळामध्ये Depression हा शब्द मला तर काही असा एवढा ऐकण्यात नाही. आम्ही काय Depression हे कारणच सांगितलं नाही. मी कधी कोणाची ओरल घेतो किंवा कोणाला बोलतो, काय झालं, कशामुळं, नाही मला Depression आलं. आणि हा शब्द तरुणाईमध्ये मला तर वाटते एक अवस्था होऊन गेला. याचे दोन तीन कारणं मला फार महत्त्वाची वाटतात. एक म्हणजे यामध्ये आपल्याला नाही ऐकण्याची सवय राहिली नाही. आपण केलेल्या कष्टात सगळ्याच गोष्टीचं यशात रूपांतर होईल असं आहे का? अजिबात नाही. मग ते यशात रूपांतर झालं नाही तर ते अपयश यचवायची ताकदही पाहिजे. आणि आम्हाला आमचे सर सांगायचे, परिस्थिती कधीच सारखी राहत नसते. ज्या जागेवर आज ऊन आहे त्या जागेवर उद्या सावली येणारच. दिवस हे बदलत असतात. Depression ही अवस्था काय? Depression या अवस्थेमध्ये माणसाला सगळं नकोसं वाटायला लागतं. मग त्या व्यक्तीला असं वाटतं की आपण जीवनात काहीच करू शकत नाही. म्हणजे त्यांनी सर्वप्रथम स्वतःचा आत्मविश्वास गमावला. हे बघा, मी पुन्हा सांगतोय, या Depression या शब्दाने या तरुणाईचं आणि विशेषतः तरुण वर्गाचं फार मोठं नुकसान केलंय. आपल्याला या तरुण वयामध्ये लात मारल तिथं पाणी हा शब्द, Depression कोणी घ्यावं? ज्या माणसाची मानसिक अवस्था कमकुवत आहे. आपण जर का खूप व्यवस्थित जगत असू तर आपण डिप्रेशन घेण्याची अवस्था नाही. मला सोशल मीडिया सर्च करत असताना एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये एक कोंबडी आहे, ती कोंबडी तिच्या दहा पिल्लांना घेऊन जाते, नऊ दहा पिल्ले तिच्या मागं पुढे जात आहेत. तर ती कोंबडी गेली आणि चार पाच पिलं वर गेली. त्यातली छोटी जी पिलं होती ना, ती जवळपास पाच ते सात वेळा त्या वर चढताना खाली पडायची, म्हणजे ती भिंत उंच असल्यामुळे ती पार करू शकायची नाही. पण ती पिलं परत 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 ती गोष्ट करायची आणि थोड्या वेळाने तो व्हिडिओ संपताना दिसतं की ती पिलं सगळी वर गेली आणि चालायला लागली. हे बघा, माणसाच्या जीवनामध्ये प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. संधी प्रचंड आहेत आणि तुम्हाला तुमच्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. डिप्रेशन हा विषय कृपया तुमच्या जीवनामध्ये ही अवस्था येऊ देऊ नका. डिप्रेशन ही अवस्था एक टक्का जर आली तर तिचं शंभर टक्के व्हायला काहीच वेळ लागत नाही. आणि माणसाचं डिप्रेशन घालवायसाठी पुन्हा सांगतो, तुम्हाला हवं असतं ती म्हणजे मैत्री, तुम्हाला हवा असतो तो म्हणजे संवाद, तुम्हाला हवा असतं ते म्हणजे अध्यात्म, आणि सगळ्यात पुढे जाऊन सांगतो, डिप्रेशन घालवण्यासाठी तुम्हाला हवं असतं ते खरं प्रेम. मित्र हो, या सगळ्या गोष्टी वापरा आणि ह्या डिप्रेशन अवस्थेत एक तर येऊच नका आणि आला तर लवकरात लवकर बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. माणसाच्या जीवनामध्ये तुम्हाला माहिती आहे, कष्टाच्या अवस्थेनंतर यशच मिळतं. तर डिप्रेशन ही अशी अवस्था आहे, जर याच्यावर तुम्ही विजय मिळवला तर तुम्ही शंभर टक्के यशाकडे गेलात. मला नक्की कळवा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टीचं डिप्रेशन आलं. तुम्हाला प्रश्न असतील त्याच्यासोबत कसं डीलिंग करायचं तेही मी तुम्हाला आनंदाने सांगेल. मित्र हो, हसत राहा आणि हसवा आणि या डिप्रेशनपासून मुक्त व्हा.